गौरीहरा लंबोदरा नमो बुद्धिदाता, शरण आलो चरणी तुझ्या टेक माता. गौरीहरा लंबोदरा नमो बुद्धिदाता, शरण आलो चरणी तुझ्या टेक माता. करुणेचा सागर तू गणाधीश राया, तेज क्रांती तुझी प्रज्वलिले काया. ध्यास हा तुझाच हवा, तूच दीप तूच दिवा, आस ही तुझीच रे जिव्हारी. माझा बाप्पा श्री, माझा बाप्पा श्री, माझा बाप्पा श्री मंगल मोरया श्री. माझा बाप्पा श्री, माझा बाप्पा श्री, माझा बाप्पा श्री मंगल मोरया श्री. माझा बाप्पा श्री, माझा बाप्पा श्री, माझा बाप्पा श्री मंगल मोरया श्री.
अगं ए कमल, घरात आहेस की नाही?
अगं आहे ना, ये ना इकडे. काय झालं?
अगं काही नाही, गावात जरा शॉपिंग करून येऊ म्हटलं.
अगं बरं झालं, मला पण गावात जायचं होतं बरं का. अगं चिक्कीचा बर्थडे आहे ना, तर तिच्यासाठी ड्रेस घ्यायचा आहे. चल जाऊया आपण.
अगं पण घरात तर कोणीच दिसत नाही.
अगं चिक्की आहे ना घरात.
अगं मग तिला सोडून एकटं कसं जायचं?
अगं तू टेन्शन नको घेऊ. चिक्की, ए चिक्की, आतून दरवाजा लावून घे बेटा.
हो मम्मी, तू टेन्शन नको घेऊस. अगं तिला घरी एकटं ठेवशील, तुला भीती वाटत नाही का? आजकाल तू बातम्या बघत नाहीस का?
अगं मी चिक्कीला सर्व चांगल्या वाईट गोष्टींबद्दल सांगितलेलं आहे. म्हणजे मुलगी आणि आई आमच्यामध्ये जो संवाद आहे ना, तो खूप चांगल्या पद्धतीने होतो. म्हणजे जसं की गुड टच, बॅड टच याबद्दल मी तिला सगळं नेहमी सांगत असते. आणि त्यासोबतच शाळेमध्ये काय घडलं, कोणी कसं वर्तन केलं, ते सगळं ती माझ्याशी शेअर करत असते. म्हणजे आपण जर आपल्या मुलांना विश्वासात घेऊन या सर्व गोष्टी जर सांगितलेल्या असल्या ना, तर आपल्याला टेन्शन घेण्याची गरजच नसते ग.
हो हो, खरंय बाई तुझं.
आई बांगडीवाला टिकली, पावडर, लाली, चला मावशी चला. लाली लावशात तर दोन तीनच चमकी उठशात, पावडर लावशात तर दोन तीनच वाशी माणूसले. बाई गिराईकले ओ लाड्या गोड्या लावणं पडतस बाई. चला चला बहिणीस्वन चला, ल्या ल्या काहीतरी ल्या लवकर. बाई झाला गिराईकले लई पटांना पडस.
अहो दादा, बांगड्या कशा दिल्यात?
100 रुपये डझन.
बापरे, एवढा भाव!
हा आडेच भाव करायला सुचस तुमले बरं का.
अहो दादा, 20 रुपये डझन द्या ना.
हा 20 रुपये डझन मा, 20 रुपये डझन मा काही यस का? दाखला पोरांनी चड्डी बी यस नाही अरे.
पकडा पकडा.
हो चोर धरा, पकडा, चोर चोर पकडा, धरा.
तुला काय वाटलं हा, तू आमच्या हातून सुटून जाशील? अरे, 21व्या शतकातल्या महिला आहोत आम्ही. दे भामट्या माझी पास. हा, चल.
अरे ए, अरे बघ बघ, काय पाखरू चाललंय, झापूक झुपूक झापूक झुपूक.
अरे वा यार, याला म्हणता मॅरेज मटेरियल.
अ मसकली, अरे सुनसान रास्तों पर कहाँ चली?
का रे, तुझ्या घरात आया बहिणी नाहीत का?
है ना, लेकिन घरवाली नहीं है.
तुझं मढ बसलं तुझ्या. विमल, 1091ला फोन लाव, टोल फ्री नंबर आहे.
अगं हो, मी कधीच लावलाय कॉल.
पाहिलं विमल, घाबरायचं नसतं हं अशा भामट्यांना आणि या लोंढ्यांना.
अगदी बरोबर बोललीस तू.
जर आपल्याला स्त्रिया सुरक्षित असाव्यात असं वाटतं ना, तर आधी आपल्या मुलांना सुधरवा, त्यांना चांगले संस्कार द्या. आणि आपण महिलांसाठी एक आवर्जून सांगावंसं वाटतंय, कुणी येणार नाही आपल्याला वाचवण्यासाठी, तेव्हा आपण सक्षम होऊन आपणच स्वतःचं रक्षण केलं पाहिजे. आपल्यातली शक्ती ओळखण्याची ही वेळ आहे आणि अंधाऱ्या रातीचा दिवा बनण्याची, रणरागिणी होण्याची.
है अंधेरे में चमकती तू दिए की रोशनी, तेरी ममता से रहे न आरज़ू कोई अनसुनी। ओ है अंधेरे में चमकती तू दिए की रोशनी, तेरी ममता से रहे न आरज़ू कोई अनसुनी। सहम सहम कुछ डरी सी लगती है तू आज क्यों, घुट रहे अरमान तेरे पा रही अपमान क्यों। सहम सहम कुछ डरी सी लगती है तू आज क्यों, घुट रहे अरमान तेरे पा रही अपमान क्यों। गर्व में कहीं मर रही कहीं खा रही है मार क्यों? नारी को करनी पड़ी है प्रेम की गुहार क्यों?
बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
लाडानी? कोनी लाडानी शे तू?
आओ मी शे ना हो तुमनी लाडकी.
काय?